हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज बुधवार आहे आणि माझी तयारी चालू होती जरा. मला आज जायचं होतं इगतपुरीला. इगतपुरीला यासाठी की आमचे जे समोरचे काका आहेत, सवईकर काका आणि काकी, तर त्यांचा मुलगा आहे मोठा प्रेम, तर त्याचा आज हळद आहे, त्याचं लग्न आहे, तर त्यासाठीच आम्ही निघालेलो आहोत. तर आज बुधवार आहे, आजची हळद आहे म्हणून मग निघालो होतो. आणि मला घ्यायला माझा मोठा भाऊ येणार होता आणि त्यासाठी माझी थोडीशी लगबग चालू होती. मग भाऊ घ्यायला आला, आम्ही मस्त तिघीजणी रेडी झालो. नंदिनीचे पप्पा नंतर येणार होते, कारण त्यांना जरा काम होतं, मग त्याच्यासाठी ते नंतर येणार होते.
अरे वा, अरे वा, अरे वा.
आणि सोबत मग वहिनी, मी, भाऊ आणि नंदिनी आणि शार्वी. तर मामा घ्यायला आले म्हणून मुली पण खूप खुश होत्या आणि मस्त रेडी होऊन आम्ही मामासोबत निघालो घरी जायला, आमच्या इगतपुरीच्या घरी जायला. नंदिनीची शाळा आता चालू होणार आहे, तर त्याच्यासाठी विचार केला की आता म्हणजे जायचं आहे तर एक दोन दिवस जरा थांबू आणि ह्या हिशोबाने मग निघालो. सगळ्या बॅकपॅक्स वगैरे केल्या, ज्या ज्या गोष्टी लागत होत्या त्या सगळ्या घेतल्या आणि मग निघालो.
Shaky shaky A shaky shaky. पाहिजे take it take it take it. She already star rolling my eyes. She O G character I love तुझे फॅशन तू व्हायरल सेन्सेशन. नखरे हजार तुझे डायमंड डायमंड तुझ्यासाठी काय पण तुझे like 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 it like it तुझे नोज पिन इयरिंग मला शूटिंग टिंग टिंग टिंग. ए माझी गर्ल लाडाची गर्ल, ए मग चलो की तुझा किंग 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 किंग. जादू मंतर हा मंतर तुझं स्वॅग ओजी ओजी आहे किती समदर तुझे डिम्पल एक्झाम्पल शंभर पैकी एक नंबर तुझी टिंबल. Take it take it. ना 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 एक पप्पी पाहिजे म्हणे, ना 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 ए तू भारी दिसते म्हणे, किती नखरे करते ना सगळ्यांशी.
सहा महिन्यापूर्वी आले होते, जेव्हा दिवाळी होती तेव्हा चार ते पाच दिवसांसाठी आले होते इगतपुरीला. त्याच्यानंतर माझं काही येणंच झालं नाही. पण कसं आहे, मुहूर्त लागत नाही मुलींमुळे बाहेर कुठे जायचा, मग त्याच्यामुळे ना आज हे लग्नाचं कारण मिळालं, निमित्त मिळालं, मग त्याच्यामुळे मग येणं झालं.
आणि बाहेर इतकं छान प्रसन्न वाटत होतं, कारण हल्ली पावसाळा खूप लवकर चालू झालेला आहे असं वाटतंय, कारण मे महिन्यापासूनच पाऊस सुरू झालेला आहे. महिना होत आला पण तरी पण पाऊस जायचं काही नाव घेत नाही आहे. त्याच्यामुळे रस्त्यावर खूप छान वाटत होतं. असे मध्ये मध्ये छान असे ढग येत जात होते आणि जास्त गाड्या नाही काय नाही, मस्त व्यवस्थित प्रवास करत आम्ही निघालो. मुलींना पण खूप जास्त मज्जा येत होती आणि सगळ्यांना गाणी वगैरे म्हणायला खूप आवडतात. गाणी म्हणायचं, डान्स करायचं, या सगळ्या गोष्टी मुलींना खूप आवडतात. मग त्याच्यामुळे त्यांच्या मामांनी छान छान असे गाणे लावले होते आणि हे गाणे ऐकत सोबत त्याही गाणे गुणगुणत गुणगुणत आम्ही हा प्रवास केला. शार्वीला असं जास्त फिरण्याची सवय नाही आहे, पण तरीसुद्धा तीसुद्धा खूप शांत बसली होती आणि मस्त खिडक्या वगैरे ओपन करून दिल्या होत्या. बाहेर बघत बघत तीसुद्धा शांतपणे प्रवास करत होती. लग्नाला जायचंच आहे म्हटलो तर बऱ्याच वस्तू, बऱ्याच गोष्टी घ्याव्या लागतात. जसं की मुलींसाठीचे कपडे, वेगवेगळे ड्रेसेस घ्यावे लागतात, आपल्या स्वतःसाठी काही साड्या, त्याच्यानंतर जे ज्वेलरीज वगैरे ह्या असतात, तर त्या गोष्टीसुद्धा आपल्याला घ्यायला लागतात. मग त्याच्यामुळे ज्या ज्या गोष्टी लागणाऱ्या होत्या त्या सगळ्यांची आदल्या दिवशीच मी पॅकिंग करून ठेवली होती. तरी काही ना काही विसरतो असंच होतं. मग त्याच्यामुळे थोडासा गडबड गोंधळ उडतोच. बाहेर कधी ऊन तर कधी पाऊस असं वातावरण चालू होतं. मध्येच ढगाळ वातावरण होत होतं तर मध्येच पाऊस येत होता आणि मध्येच ऊन पडत होतं. मग अशा वातावरणात प्रवास करायला आपल्यालाही खूप छान वाटतं, मन अगदी प्रसन्न होऊन जातं.
शाहरुख कसा
हा ना, असे असे ब्रॉड आहेत ते टायर असे.
किती जाड आहेत बघ ना, ट्रक पेक्षा जास्त जाड आहेत.
हम्म. काय पळती सगळ्या गाड्यांना मांग टाकते.
त्याच्याच मागे चालू आहे मी.
आपाप लागेल दादा आता काळू. अजून झोपलं नाही ते.
हो.
आणि असा सुंदर छानसा प्रवास करत आम्ही फायनली इगतपुरीला पोहोचलो. पण प्रवास करता करता थोडंसं दमायला आणि थकायला झालं. मग त्याच्यामुळे पिलू पण झोपी गेली होती मस्त शांत, तीही मला चिपकून अशी झोपली. आणि जरा थकायला झालं, मग त्याच्यामुळे म्हटलं घरी जाऊन थोडासा आराम वगैरे करू. पण पोहोचता पोहोचता आम्हाला बराच उशीर झाला होता अगदी, कारण ट्रॅफिक वगैरे आधी लागली होती, तर त्याच्यामुळे जरा उशीर झाला. आणि इथून इगतपुरी स्टार्ट झाली, महिंद्रा कंपनी वगैरे इथून इगतपुरीची सुरुवात होते. आम्ही अगदी भाजी मार्केटमधूनच आलो, म्हणजे काही गोष्टी घ्यायच्या होत्या मुलांना खायला वगैरे, मग त्याच्यासाठी आतमधूनच गाडी घेतली. आणि इथे आल्यानंतर खरंच खूप छान वाटतं. माझं दुसरं माहेर, एक माहेर कल्याणला आणि दुसरं माहेर इगतपुरीला, असे दोन दोन माहेरं आहेत. इकडे आईवडील असतात. आणि हे मस्त सुंदर असं आमच्या इगतपुरीचं बुद्धविहार, जिथे खूप सुंदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ही मोठीशी अशी प्रतिमा लावलेली आहे. ते बघताना अगदी छान वाटतं. आणि नंतर आमची ही निसर्ग कॉलनी, जिथे आम्ही राहतो, असे सगळे घरं सुंदर असे उभे अस झालेले, म्हणजे आता खूप घरं झालेत, पहिल्यांदा असं काही नव्हतं, आता पूर्ण कॉलनी अशी घरांनी नटलेली सजलेली असते. आणि आमच्या दारामध्येच हा मांडव पडलेला आहे. आमच्या इकडे मांडव म्हणतात, माहिती नाही सगळीकडे मंडप वगैरे म्हणतात. आणि मग मी घरी पोहोचले फायनली. सगळ्यांनी सगळ्यांना भेटगाठ झाली, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत.
कापूसच डीजे.
जितकं शूट करायला जमलं तितकं शूट करायचा प्रयत्न केला. आणि शार्वी नंतर थोडीशी क्रँकी झाली. मग मग आमच्या बाई आहेत, त्यांनी जरा तिला फिरवलं. त्याच्यानंतर तिचे जे छोटे छोटे मामा आहेत त्यांच्याकडे ती गेली. आणि असं सुंदर आमच्या इगतपुरीचा मागचा बॅक साईड, आमच्या घराच्या मागची बॅक साईड आणि दारामध्ये हा सुंदर लावलेला मंडप, खूप छान असे वेडिंग वाईब्स येत होते, खूप छान वाटत होतं.
किती छान धुकाले मस्त.
अगदी भाऊचं आणि माझं लग्न झालं इथे, त्या सगळ्या गोष्टी आठवत होत्या, कारण दारात असाच मंडप पडलेला होता.
मला मंडळ.
आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांची हळदीची तयारी चालू झालेली होती. म्हणजे दुपारचे पाच वाजलेले होते, संध्याकाळ होत चालली होती. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching and stay tune for another videos. Bye bye.